तुम्ही जिथे सोडलेलं आहे तिथे.
आणि पितळेचे असे तिसरे राज्य होईल.
इथे बघा, पितळे तसे तिसरा राज्य येणार. दानियेल नेबुकदनेचरच्या समोर सांगत आहे, पितळे तसे तिसरा राज्य येणार. जगामध्ये आलेले तिसरा राज्य कुठला राज्य?
ग्रीस.
हा, इथे लक्ष द्या. इथे बघा, पितळे तसे तिसरा राज्य येणार. पुढे वाचा आंटी. हा,
ते सर्व पृथ्वीवर सत्ता चालविल.
आणि ते सर्व पृथ्वीवर सत्ताच.
सत्ता चालवेल.
जगामध्ये आलेले तिसरा राज्य कुठलं राज्य? इथं आहे बघा, ग्रीस राज्य. सगळे लांग सांगा.
ग्रीस राज्य.
आणि त्याचा राजा होता सिकंदर. सिकंदर तुम्ही ऐकलेलं आहे? इंग्लिशमध्ये अलेक्झांडर. अलेक्झांडर तुम्ही स्कूल कॉलेज बुकमध्ये वाचलेलं आहे ना? तुमच्या स्कूल कॉलेज बुकमध्ये अलेक्झांडरचं नाव येण्याच्या अगोदर देवाने bible मध्ये लिहून ठेवला. तिसरा राज्य ग्रीस राज्य येणार आणि त्याचा राजा सिकंदर, अलेक्झांडर. आणि अलेक्झांडर किती वर्ष जगामध्ये राज्य करतो? इथं बघा, सात वर्ष. कधीपासून? बी सी तीनशे तीस पासून तीनशे तेवीस पर्यंत टोटल सात वर्ष ग्रीस राज्य. ग्रीसचा राज्य जगामध्ये होणार अलेक्झांडरचा, सिकंदरचा. ग्रीस राज्य नकाशामध्ये कुठं आहे आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ग्रीस, हेच आहे ग्रीस. आणि ग्रीसचा राजा होता अलेक्झांडर सिकंदर. संपूर्ण पृथ्वीवर राज्य करत होता. लक्षात घ्या, अलेक्झांडरच्या काळामध्ये संपूर्ण पृथ्वी म्हणजे एवढंच. अलेक्झांडरच्या काळामध्ये पृथ्वी म्हणजे एवढंच म्हणून लिहिलेलं आहे. आणि तो संपूर्ण पृथ्वी त्याच्या अंडरमध्ये असणार म्हणून आपण बघितले. अलेक्झांडरच्या काळामध्ये अमेरिका नव्हतं, ऑस्ट्रेलिया नव्हतं. अमेरिका ऑस्ट्रेलिया कधी आला हो नकाशामध्ये? लक्षात घ्या, एक हजार one thousand four hundred and ninety two मध्ये, one thousand four hundred and ninety two मराठीमध्ये एक हजार चारशे ब्याण्णव. हा, ला आप अजून आपण तो अजून एक आठ वर्ष त्याच्यामध्ये जॉईन केलं तर एक हजार पाचशे वर्ष. समजलं काय? हा, येशूच्या जन्माच्या नंतर लगभग एक हजार पाचशे वर्षाच्या नंतर कोलंबस अमेरिकाला शोध काढला.
समजलं का? हा. आणि तेव्हा अमेरिकेमध्ये लोक नव्हतं. कोलंबस अमेरिकाला शोध काढला कधी? येशूच्या जन्माच्या नंतर एक हजार चारशे ब्याण्णव मध्ये कोलंबस अमेरिकाला शोध काढला आणि त्याच्यानंतर लोक तिकडे जाऊन राहायला सुरू केले. आता बघा अमेरिका किती स्ट्रॉंग झाले. अमेरिका नकाशामध्ये येऊन केवळ आ, अंदाज पाचशे वर्ष झालं. टोटल किती वर्ष झाले? अमेरिकामध्ये लोक राहायला सुरू करून आतापर्यंत पाचशे वर्ष झाले. आणि अमेरिकाच्या नंतर ऑस्ट्रेलियाला शोध काढले. पण नेबु अलेक्झांडरच्या कालामध्ये पृथ्वी म्हणजे एवढेच. एवढेच म्हणजे काय? युरोपा, आफ्रिका, एशिया. तेव्हा अमेरिका ऑस्ट्रेलिया नव्हतं. समजलं काय? बरं. आणि अलेक्झांडर संपूर्ण पृथ्वीवर राज्य करतो होता. इथं आहे ग्रीस, इथं आहे इस्रायल देश. इस्रायल देशामध्ये bible जुना करार हिब्रू भाषामध्ये लिहिलं होते. जुना करार कुठला भाषा? हा, इस्रायल लोकांच्या भाषा हिब्रू भाषा. जुना करार हिब्रू भाषामध्ये लिहिले होते. पण नवा करार हिब्रू भाषामध्ये नाही, अलेक्झांडरच्या भाषामध्ये लिहिले होते. कुठला भाषा? ग्रीक भाषा. कुठला भाषा? कसाला अलेक्झांडर त्याच्या भाषा संपूर्ण जगामध्ये घेऊन गेला होता. अलेक्झांडर लास्ट कुठे युद्ध केला तुम्हाला माहिती आहे काय? इंडियामध्ये युद्ध केला. हे इतिहास आहे. आणि इंडियामध्ये अलेक्झांडर युद्ध करताना इंडियामध्ये कोण राज्य करतो होता माहिती आहे काय? कोण सांगितले? आंटी माईकमध्ये सांगा.
पुरु राजा,
हा, जोराने सांगा.
पुरु राजा,
हा, पौरुष म्हणणार. त्याला काय म्हणणार?
पुरु.
पौरुष. इंडियामध्ये राज्य करतो होता. अलेक्झांडर लास्ट इंडियामध्ये युद्ध केला आणि पौरुषला पकडला. पकडून बांधून ठेवला पौरुषला इंडियामध्ये. आणि अलेक्झांडर सिंहासनावर बसून पौरुषला म्हटला, आता तू माझा गुलाम आहे, तुला मी काय करायचं मला सांग, जे तू बोलणार मी करतो तुला. हे इतिहास गुगलमध्ये टाईप करून बघा, तुम्हाला मिळणार. आणि पौरुष म्हटला, तू जिंकलेला आहे कारण तुझ्याकडे सैन्य जास्ती आहे म्हणून तू जिंकलास. तू जिंकला तरी मी एक राजा आहे, पौरुष म्हटला.
म्हणून एक राजाला जो सन्मान द्यायचा तो मला द्यायला पाहिजे म्हटला पौरुष. अलेक्झांडर बघितलं, अरे मी तुला एवढं वाईट केलेलं आहे तरी तुझ्या मनामध्ये जे धैर्य, धैर्य करेक्ट आहे का? धैर्य आहे ना, तुझ्या मनाला सोडून गेलेले नाही, म्हणून भारतामध्ये राज्य करायला तूच योग्य आहे. घे तुझे भारत. त्याच्या हातात परत दिला आणि अलेक्झांडर पौरुष दोघांनी मित्र झाले. गुगलमध्ये आहे, दोघांनी मित्र झाले. आणि परत अलेक्झांडर वापस जात असताना काय केलं, आता आता पाकिस्तान आहे ना, तेव्हा पाकिस्तान नव्हतं, समजलं काय? तेव्हा पाकिस्तान नव्हतं, आता स्वतंत्राच्या नंतर पाकिस्तान झालं. त्या पाकिस्तानच्या एरियाला अलेक्झांडर काय केला, इंडिया गिरीस, इंडो गिरीस नाम दिला पाकिस्तानच्या एरियाला. गुगलमध्ये टाईप करा, तुम्हाला मिळणार Indo Greece, India Greece, Indo Greece नाम देऊन अलेक्झांडर वापस जात असताना मरून गेला. कस काय मेला, कस काय मेला तुम्हाला माहिती आहे काय? भारतामध्ये सोल्ल चावलं, मच्छर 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 चावले म्हणून डेंग्यू आला, जाता जाता मरून गेला. तुम्हाला मला पण कितीतरी मच्छर चावत आहे, मच्छर मारत आहे, पण आपण स्ट्रॉंग आहे. म्हणजे तुम्ही आणि मी अलेक्झांडरपेक्षा स्ट्रॉंग आहे. गुगलमध्ये आहे, गुगलमध्ये आहे. भारतामध्ये अलेक्झांडरला मच्छर चावलं आणि जाताना त्याला डेंग्यू आले म्हणून तो मेला. पण तो मरताना काय सांगितलं माहिती आहे का अलेक्झांडर? त्याच्या खाली चार सरदार होते. त्या सरदार लोकांना अलेक्झांडर सांगितला, मी मेल्यानंतर मला पेटीमध्ये ठेवा, माझे दोन्ही हात पेटीच्या दोन्हीकडे होल करून बाहेर सोडा, माझे दोन्ही हात उघडून ठेवा, तसंच मला उचलून जाऊन माती करा. कोणीतरी विचारलं तर त्यांना सांगा, अलेक्झांडर जगामध्ये जन्म होताना काही आणलेले नाही, पण केवळ सात वर्षामध्ये संपूर्ण पृथ्वीला त्याच्या हातात आणला. आता जग सोडून जात आहे, त्याच्या हातात काही घेऊन गेलेले, त्याच्या दोन्ही हात बघा, लोकांना समजून द्या. आणि तसंच त्याला माती केले. जगामध्ये आलेले तिसरा राज्य ग्रीस राज्य. आता पुढे वाची आणते. हा
चौथे राज्य लोखंडासारखे मजबूत होईल.
हा चौथा राज्य लोखंडासारखे मजबूत होईल. हा
लोखंड सर्वाचा भुगाभुगा करते, तसे ते राज्य चूर्ण करणाऱ्या लोखंडासारखे सर्वांचे चूर्ण करेल.
हा चूर्ण करेल. जगामध्ये आले म्हणजे जगामध्ये आलेले चौथा राज्य कुठला राज्य तुम्हाला माहिती आहे काय? सगळे सांगा.
रोम राज्य.
रोम राज्य. सगळे सांगा.
Rome राज्य जगामध्ये कधी राज्य करत होते हे बघा, बी सी सिक्स्टी थ्री पासून A D three hundred ninety five पर्यंत total four four hundred and fifty eight वर्ष. मराठीमध्ये सांगतो, येशूच्या जन्माच्या अगोदर त्रेसष्ट पासून येशूच्या जन्माच्या नंतर तीनशे पंच्याण्णव पर्यंत टोटल चारशे अठ्ठावन्न वर्ष रोम पृथ्वीवर राज्य करत होते. जेव्हा रोम गव्हर्नमेंट जगामध्ये होतं तेव्हा येशूचा जन्म झाला जगामध्ये. येशूला क्रुसावर कोण मारले होते? रोमन गव्हर्नमेंट मारले होते. रोम कुठं आहे नकाशामध्ये? रोम कुठं आहे? हेच आहे बघा रोम. इटालीच्या राजधानी सिटी आहे रोम. संपूर्ण पृथ्वीवर राज्य केलेले चौथा राज्य रोम राज्य. रोम राज्य. रोम इथं आहे, इस्रायल इथं आहे. इस्रायल देशामध्ये येशूला वधस्तंभावर टांगलेले लोक हे रोम रोमी लोक आहे, रोमी लोक आहे. आता रोमन गव्हर्नमेंटच्या भारतामध्ये काय इफेक्ट आहे आता मी तुम्हाला दाखवतो, लक्षात घ्या. रोमन गव्हर्नमेंटच्या भारतामध्ये काय इफेक्ट आहे आता मी तुम्हाला दाखवतो, लक्षात घ्या. स्कूल स्कूलमध्ये first standard, second standard, third standard, fourth standard, fifth standard असं लेकर लिहित आहे ना, लिहित आहे ना. हे अक्षर आपल्या नाही, कुणाचं आहे माहिती आहे काय? रोमी लोकांचं आहे. कधी आलं होतं आपल्या भारतामध्ये? जेव्हा चौथा राज्य जगामध्ये होतं ना रोमन गव्हर्नमेंट, तेव्हा हे अक्षर भारतामध्ये आलं होतं. अजून भारताला सोडून गेलेले नाही अक्षर. कसाला? bible करा आहे लोकांना समजण्यासाठी. हे अक्षर अजून भारतामध्ये आहे. जगामध्ये आलेले चौथा राज्य रोम राज्य. आता पुढे वाचूया. हा पुढे वाचूया आणि पुढे वाचूया. हा
आपण त्या पुतळ्याची पावले व पावलाची बोटे पाहिली.
हा किती बोट पावलाला किती बोट आहे?
दहा दहा बोट.
दहा बोट. सगळे सांगा, दहा बोट. हा
त्याचा काही भाग कुंभाराच्या मातीचा,
हा हा हे पावलाच्या काही बा कुंभाराच्या मातीच्या. हा
काही भाग लोखंडाचा होता.
हा
तसे हे राज्य द्विविध होईल.
हे हे राज्य विविध होणार. लोखंड माती, लोखंड माती. लोखंड म्हणजे कुठला राज्य सांगा,
रोम राज्य, रोम राज्य, रोम राज्य.
सगळे सांगा, सगळे सांगा. लोखंड म्हणजे रोम राज्य, माती म्हणजे इतर राज्य. जगामध्ये राज्य करणारा पाचवा राज्य रोमी रोम आणि इतर राज्य दोन्ही मिक्स करून पृथ्वीवर राज्य करणार आता चालू आहे. आणि तुम्ही आणि मी हे पाचवा राज्याच्या अंडरमध्ये आहे. तुम्ही विचार करू शकता, ब्रदर आम्ही पाचवा राज्याच्या अंडरमध्ये आहे का? आम्ही तर भारतामध्ये आहे ना. आता मी तुम्हाला दाखवतो पाचवा राज्य कुठला राज्य, त्याच्या अंडरमध्ये तुम्ही कस काय आहे. आणि जे पाचवा राज्य आहे ना, त्या पाचवा राज्यातूनही ख्रिस्त विरोधी येणार आहे. आता तुम्ही आणि मी पाचवा राज्याच्या अंडरमध्ये आहे. हे पाचवा राज्य ख्रिस्त विरोधीच्या गव्हर्नमेंट आहे आणि ख्रिस्त विरोधीच्या गव्हर्नमेंटच्या नाव तुमच्या पाकिटमध्ये आलेलं आहे. कधी? कोरोनाच्या नंतर. कोरोनाच्या पाय अगोदर नाही, कोरोनाच्या नंतर ह्या पाचवा राज्याच्या नाव, ख्रिस्त विरोधीच्या गव्हर्नमेंटच्या नाव तुमच्या पाकेटमध्ये आलेलं आहे. ख्रिस्त विरोधीच्या गव्हर्नमेंटच्या मार्क तुमच्या घरी आलेला आहे. ब्रदर तुम्ही काय सांगत आहे? जे अजून मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. आता हे सगळे राज्य येणार म्हणून कोण कोणाच्या समोर उभं राहून सांगत होता? दानियेल नेबुकदनेचरच्या समोर उभा राहून सांगत होता. तेव्हा कोणतं राज्य होता? बाबेल राज्य होत. अजून मेदे पारस राज्य आलेले आणि ग्रीस राज्य आलेले, रोम राज्य आलेले, हे पाचवा राज्य आलेले. पण हे सगळे येणार म्हणून दानियेल नेबुकदनेचरच्या समोर उभं राहून सांगितलं होता. जसं दानियेल सांगितलं तसंच आ हे सगळं राज्य आजपर्यंत होत आहे. पृथ्वीवर राहणारे सगळे लोकांनो लक्ष द्या, bible गोष्टीचा पुस्तक नाही, bible इतिहास आहे. तुम्ही घरी जाऊन गुगलमध्ये टाईप करून बघा, बाबेल राज्याच्या नंतर कुठला राज्य गुगलमध्ये आहे? मेदे पारस राज्य. तिसरा राज्य ग्रीस राज्य, चौथा राज्य रोम राज्य, पाचवा राज्य कुठला राज्य नंतर मी तुम्हाला सांगतो. आता पाचवा राज्याच्या अंडरमध्ये तुम्ही आणि मी आहे. हे राज्य सगळे येण्याच्या अगोदरच दानिएल नेबुकदनेचरच्या समोर उभं राहून सांगितला, दुसरा राज्य हेच आहे, तिसरा राज्य हेच आहे, चौथा राज्य हेच आहे, पाचवा राज्य हेच आहे. आणि दानिएल जसं सांगितलं नेबुकदनेचरला, तसंच हे सगळे राज्य इतिहासामध्ये आलेलं आहे. जगाचा लोक लक्ष द्या, bible गोष्टी पुस्तक नाही हो, bible इतिहास. इतिहास म्हणजे काय? झालेल्या घटना लिहून ठेवणे इतिहास. पण bible झालेल्या घटनाला नाही हो, होणारा घटनाला लिहून ठेवलेला आहे. जगाच्या सगळे लोक लक्ष द्या, मीडियाच्या द्वारे ऐकणारे सगळे लोक लक्ष द्या, इतिहासापासून bible आलेले नाही हो. परत सांगतो, इतिहासापासून bible आलेले नाही, bible मधून इतिहास आलेला आहे. हालेलुया. bible मधून इतिहास आलेला आहे. जगाचे सगळे लोकांना परत सांगतो, bible गोष्टी पुस्तक नाही, इतिहास. इतिहास. हे पाचवा राज्य आता चालू आहे. ते कुठला राज्य? आणि पाचवा राज्याच्या नंतर आपण बघितले ना, एक पाषाण आले. ते पाषाण कुठं लागले? पावलामध्ये लागले आणि हे सगळे चूर चूर करून टाकले. पण ते पाषाण काय झाले? मोठा पर्वत होऊन संपूर्ण पृथ्वीवर काय झाले? ते पाषाण व्यापून टाकले. बघितले ना? ते पाषाण आहे येशूचे आगमन. हालेलुया. ते पाषाण काय आहे? आता पाचवा राज्यामध्ये तुम्ही आणि मी आहे. याच कालामध्ये ते पाषाण येशू येणार, हे सगळं माणसाच्या राज्याला चूर चूर करून नष्ट करणार. आणि येशू हीच पृथ्वीवर, हे पाषाण येशू हीच पृथ्वीवर एक हजार वर्ष संपूर्ण पृथ्वीवर त्याचा राज्य करणार आहे. हालेलुया. हे पाचवा राज्य कुठला राज्य? तेच महत्व आहे. पार्लिमेंटमध्ये आपल्या भारताचा प्रधानमंत्री भाषण काय केलेलं आहे, देवाच्या वचनामध्ये काय आहे?
जे पार्लिमेंटमध्ये भाषण झाले आणि ते पण देवाच्या वचनाला पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ख्रिस्त विरोधीच्या गव्हर्नमेंटच्या नाव तुमच्या पाकेटमध्ये आहे, ते कुठला गव्हर्नमेंट कोरोनाच्या नंतर कस काय बदलले पृथ्वी, देवाच्या वचन आणि जगाच्या परिस्थिती दोन्ही मी तुम्हाला दाखव दाखवणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटणार, काय bible आहे, काय bible आहे आणि काय भाषण केले आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री, bible मध्ये काय आहे ते ख्रिस्त विरोधच्या गव्हर्नमेंट, पाचवा गव्हर्नमेंट कुठला आहे, त्या गव्हर्नमेंटचं नाव आमच्या पाकेटमध्ये कस काय आलं, ते कुठं आहे आमच्या पाकेटमध्ये? हा, वाचा वाचा.
चौथे राज्य लोखंडासारखे मजबूत होईल.
मजबूत होईल.
लोखंड सर्वांचा भुगाभुगा करते, तसे ते राज्य चूर्ण करणाऱ्या लोखंडासारखे सर्वांचे चूर्ण करेल.
हा हा सर्वांचे हे रोम राज्य काय केलं माहिती? चौथा राज्य कुठलं राज्य? ते रोम राज्य काय केलं माहिती आहे का? येसू स्वर्गाला, लक्ष द्या आता, येसू स्वर्गाला गेल्यानंतर हे रोमन गव्हर्नमेंट काय केले, इस्रायल देशाला नकाशातून काढून टाकले. कशाला काढले, काय झाले, आपण उद्या बघणार आहे. येसू स्वर्गाला गेल्यानंतर रोमन गव्हर्नमेंट इस्रायल देशाला नकाशातून काढून टाकले. पण आता इस्रायल देश नकाशामध्ये आहे का नाही?
हो.
आहे ना. इस्रायल देश नकाशामध्ये कधी आला माहिती आहे काय?
एकोणीसशे अठ्ठेचाळीस,
आपल्या आपल्या भारत देश स्वतंत्राच्या नंतर आले. भारत देशाचे स्वतंत्र कधी झाले होते? नाईन्टीन फॉर्टी सेवन, एकोणीसशे सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस,
आणि इस्रायल देश नकाशामध्ये नकाशामध्ये आले एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
अठ्ठे अठ्ठेचाळीस.
त्याच्या अगोदर इस्रायल देश नकाशामध्ये नव्हतं. कस काय आले परत इस्रायल देश नकाशामध्ये? देवानी बाबेलमध्ये, कुठं बाबेलमध्ये यहेजकेलला सांगितलं होतं. यहेजकेल पण गुलाम होऊन गेला ना. आणि बाबेलमध्ये देवाने यहेजकेलला सांगितलं होतं, यहेजकेल, इस्रायल लोकांना मी परत संपूर्ण जगातून घेऊन येणार आहे आणि त्यांच्या पूर्वीचे देश तुम्हाला त्यांना मी देणार आहे. तेव्हा पहिला प्रधानमंत्रीचं नाव हेच आहे म्हणून देवानी पहिला प्रधानमंत्रीचं नाव देवाने यहेजकेलला सांगितलं होता. सेम नामाचा प्रधानमंत्री आता एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये इस्रायल देशाला स्वतंत्राचा पहिला प्रधानमंत्री झाला. ब्रदर, ते नाव काय आहे, तो कसा असतो, आणि ते पहिला प्रधानमंत्री देवाने हेच केलं सांगितलं होतं ना बाबेलला, सेम नामाचे प्रधानमंत्री आता एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये इस्रायल देशाला आला ना, इस्रायल देश नकाशामध्ये येताना, आणि तो प्रधानमंत्री पद स्वीकार करताना जे व्हिडिओ काढलेला आहे उद्या दाखवणार आहे. देवाचे वचन एक साईड आणि त्याच्या प्रधानमंत्रीचा स्वीकार करण्याचा व्हिडिओ एक साईड. देव त्याच्या वचन कसं काय पूर्ण केला ते सगळं मी तुम्हाला दाखवले. जगाचा इतिहास, झालेल्या घटना आणि ते ऑलरेडी देवाने सांगितलेलं वचन तसंच होणार म्हणून सांगितलेलं वचन आणि कसं काय पूर्ण झाले ते सगळे व्हिडिओ देवाचं वचन तुम्हाला सांगितलं. आश्चर्य वाटणार काय देवाचं वचन आहे म्हणून. बरं, पुढे वाचा आंटी. हा,
आपण त्या पुतळ्याची पावले व पावलांची बोटे पाहिली.
पावले पावले पावलांची बोटे, त्याचं काय मिक्स आहे सांगा?
लोखंड आणि
लोखंडे आणि किती पावले? दहा बोट. हा, किती बोट आहे?
दहा.
दहा बोट. पावले आ, आ, लोखंड आणि माती, बोट दहा बोट. हा
त्यांचा काही भाग कुंभाराच्या मातीचा व काही भाग लोखंडाचा होता.
हा
तसे हे राज्य द्विविध होईल.
हा लोखंड म्हणजे कुठला राज्य? रोम राज्य. माती म्हणजे इतर राज्य. दोन्ही मिळून पृथ्वीवर राज्य करणार, तेच लास्ट राज्य, पाचवा राज्य. पुढे वाचूया.
तरी मातीत लोखंड मिसळलेले आपण पाहिले तशी ती राज्यात लोखंडाची मजबूती राहील.
हा हा त्या राज्यामध्ये, पाचवा राज्यामध्ये. हा
त्या पुतळ्याच्या पावलाची बोटे काही भाग लोखंडाची व काही भाग मातीची होती.
हा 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 हा
तसे ते राज्य अंशतः बळकट व अंशतः भंगूर असे होईल.
हा हा
लोखंड मातीबरोबर मिसळलेले आपण पाहिले तसे ते राज्यातले लोक इतर लोकांबरोबर संबंध जोडतील.
हा हा हा
पण जसे लोखंड मातीबरोबर एक जीव होत नाही तसे तेही त्यांच्याबरोबर एक जीव होणार नाहीत.
हा पण मिळून राज्य करणार. लोखंड माती बरोबर एक जीव होत नाही, पण एकत्र असून राज्य करणार. हा एक आ, एक मिनिट.
त्या राजांच्या
हा, आता हे पाचवा राज्य कुठलं राज्य? लोखंडी माती दोन्ही मिळून राज्य करायचं. ते कुठला राज्य? आता लक्ष द्या. नाईन्टीन फिफ्टी सेवन मध्ये, नाईन्टीन एकोणीसशे सत्तावन्न, आजपासून किती वर्षाच्या अगोदर?
सदुसष्ट वर्ष, इंग्लिशमध्ये सिक्स्टी सेवन. ऐका, सगळे लोक लक्ष द्यायचं. देवाने त्याचं वचन कसं काय पूर्ण केलं आता लक्ष द्यायचं, कारण हे पाचवा राज्य राज्यामध्ये तुम्ही आणि मी आहे. आजपासून सिक्स्टी सेवन वर्षाच्या अगोदर, सदुसष्ट वर्षाच्या अगोदर नाईन्टीन फिफ्टी सेवनमध्ये, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये, करेक्ट हा, सत्तावन्नमध्ये सहा युरोपियन देश, सगळे इथं बघायचं, बंद करून ठेवू बेटी, बंद कर सगळं, bible बंद करा, इथं बघा, इथं बघा. आजपासून सिक्स्टी सेवन वर्षाच्या अगोदर नाईन्टीन फिफ्टी सेवनमध्ये, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये सहा युरोपियन देश रोममध्ये एकत्र येऊन एक संस्था सुरू केले. कुठे एकत्र आले? सगळे सांगा, कोण आले? सहा युरोपियन देश, सांगा बघो. युरो आता त्याच्या अगोदर रोम कुठं आहे मी तुम्हाला सांगितलं होतं बरं काय. आता रोममध्ये सहा युरोपियन देश एकत्र येऊन एक संस्था सुरू केले. त्यांनी संस्था सुरू करताना नाव ठेवलं होते ई ई सी. माझ्या पाठीमागे म्हणा ई ई सी म्हणा. हा, ह्याचा फुल फॉर्म आहे युरोपियन इकॉनॉमिक कम्युनिटी. पहिला किती देश होते? सहा. कधी? एकोणीसशे सत्तावन्न मध्ये. आणि त्याच्यानंतर एक एक देश त्याच्यामध्ये जॉईंट करायला सुरू केले. आणि ते काय केले, नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये नाईन्टीन नाव बदलले. काय नाव बदलले? पहिला ई सी होते, त्याने नाव बदलले नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये. काय म्हणून नाव बदलले? ई यू. सगळे सांगा, युरोपियन युनियन, ई यू म्हणून नाव बदलले. आता ई यू युरोपियन युनियन मध्ये पहिला किती देश होते? सहा. त्याच्यानंतर एक एक देश जॉईंट करायला सुरू केले. जेव्हा युरोपियन युनियन मध्ये दहा देश आले, किती देश? दहा देश आले. युरोपियन युनियन निर्णय घेतले काय, इथून पुढे युरोपियन युनियन दहा देशाचा संघटना. संघटना मतलब फेलोशिप. युरोपियन युनियन किती देशाच्या संघटना? दहा देशाच्या. म्हणजे काय, अथॉरिटी चालवणारा ही दहा देशच आहे. पण त्याच्यानंतर पण एक एक देश जॉईंट करायला सुरू केले. आता युरोपियन युनियनमध्ये ट्वेंटी नाईन कंट्रीज आहे.
एकोणतीस देश आहे. लास्ट जॉईंट केले उक्राईन. कोण जॉईंट केले? उक्राईन जॉईंट केले आणि रशिया युद्ध केले. ते कसाला नंतर आपण ते आपण सोडून टाकूया, ते वेगळं सब्जेक्ट आहे. बरं, आता हे हे युरोपियन युनियनमध्ये किती देश टोटल आहे? Twenty nine. या ट्वेंटी नाईन देशामध्ये दहा देश अथॉरिटी चालवणार आहे, बाकी एकोणीस देश मेंबरशिप असणार आहे. ते एकोणीस देशाला अथॉरिटी चालवण्यासाठी त्यांना अधिकार नाही, पण ते दहा देशाला अधिकार आहे. ते दहा देश आहे लोखंड, बाकी एकोणीस आहे माती. दोन्ही मिळून आता पृथ्वीवर राज्य करत आहे. तुम्ही आणि मी त्याच्या अंडरमध्ये आहे. काय हो ब्रदर तुम्ही म्हणत आहे आम्ही त्याच्या अंडरमध्ये आहे, कस काय हो? आता सांगतो, लक्ष द्या. आम्ही तर भारतामध्ये आहे ना, सांगतो आता तुम्हाला बरं काय. बरं, आता हे युरोपियन युनियन कुठं सुरू झाले, कस काय वाढलं तुम्हाला आता मी दाखवतो. हेच आहे बघा, सहा युरोपियन देश रोममध्ये एकत्र येऊन त्यांनी संस्था सुरू केले. पहिला त्यांचं नाव काय होतं? E E C, E E C. नंतर त्यांनी नाव बदलले नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये युरोपियन युनियन.